नमस्कार. शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय न्यायालयीन निकालांचे परिणाम. आता शेअर बाजार आणि न्यायालय यांचं नातं हे गमतीचं आहे. बरं, आपल्याकडे पहिल्यापासूनच असं म्हटलं झालंय की शहाण्या सुरत्या माणसांनी कोर्टाची आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये. कोर्ट ह्याचा अर्थ फार वाईट वागतं किंवा पोलीस फार वाईट वागवतात असं नाही, पण अशी कुठेतरी धास्ती धाक मनामध्ये असला की आपोआप आपण व्यवस्थित वागतो, चाकोरीतले वागतो, नियमाला धरून वागतो, असा तो संकेत आहे. यात कोणाची बदनामी आहे अशातला भाग नाही. काळाच्या ओघामध्ये आपलीही भूमिका बदलली, त्यामुळे पर्यायानं पोलिसांची आणि त्यामुळे न्यायालयांचीही भूमिका बदलत गेली. आणि त्यामुळे पूर्वी न्यायालयीन निर्णय आणि आपण आणि आपण आणि न्यायालयीन निर्णय अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी होत्या. आता काही काही वेळेला असं होतं की न्यायालय एका विशिष्ट उद्देशानं काही निर्णय घेतं आणि मग त्याचे कळत न कळत कदाचित काही वेळेला कोर्टाला अभिप्रेत नसलेले असे सुद्धा परिणाम होऊ शकतात. आज हे सगळं असं मनामध्ये यायचं खरं सांगायचं कारण म्हणजे अगदी अलीकडे एक बातमी प्रसिद्ध झाली आहे. मला खात्री आहे की आपल्यापैकी अनेकांनी ती वाचली आहे. त्या बातमीचं निमित्त पतंजलीची आत्ता झालेली केस हे आहे. पतंजलीच्या केसच्या निमित्ताने आता सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की केवळ संबंधित कंपनीच त्या मालाकरता जबाबदार तर आहेच, ती तर जबाबदारी टाळता येणार नाही, ज्याला आपण प्राथमिक किंवा प्रायमरी म्हणतो, अशी ती रिस्पॉन्सिबिलिटी त्याची आहे. पण ज्या वेळेला कोणतीही कंपनी आपल्या कोणत्याही मालाची किंवा सेवेची जाहिरात करते, मग ती जाहिरात करताना जी जी विधानं केली गेली आहेत त्याच्यासाठी ती कंपनी तर जबाबदार आहेच, पण जे कलाकार ती जाहिरात करतायत, जे सेलिब्रिटीज त्याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून वागतायत, त्यांच्यावरती सुद्धा ही जबाबदारी राहील. कदाचित जेवढी त्या संबंधित कंपनीवर जबाबदारी असेल तेवढी मोठ्या प्रमाणावर त्या कलाकारावरती, त्या सेलिब्रिटीवरती जबाबदारी असेल असं नाही. पण त्यांनीही ते विधान जर ते जाहिरातीत करणार असतील, आणि जाहिराती साहजिक जाहीर असते आणि म्हणून तर त्याला जाहिरात म्हणतात, तर आपण जे विधान करतोय ते खरं आहे की नाही खोटं आहे याचा सुद्धा जरा विचार केला पाहिजे. केवळ पैसे मिळतायत म्हणून कंपनीने स्क्रिप्ट दिलं, मी म्हणलं म्हणजे मी मधल्या लाऊडस्पीकरचं काम केलं असं सांगून या सेलिब्रिटीजना, या कलाकारांना, या खेळाडूंना आपली जबाबदारी जे त्या जाहिरातीत प्रगट होतात, दिसतात, त्यांना झटकता येणार नाही असा निर्णय घेतलाय.
कदाचित त्याचा परिणाम वेगवेगळ्या तऱ्हेनं होऊ शकतो. आणि मग जर त्या संबंधित कंपनीच्या कामगिरीवरती त्याचा परिणाम होणार असेल तर नाकारता येत नाही की त्याच्या बाजारातल्या शेअर्सच्या बाजारभावांवरतीही परिणाम होऊ शकतो. मुळातच या अशा सांकेतिक निर्णयांमुळे एकंदरीतच सगळ्याच जाहिरातींबाबत मग आत्ता ज्या तयार होत आहेत त्या किंवा ज्या आत्ता आधीच जारी झालेत त्या यांच्याबाबत एक मूलभूत विचार करण्याची संबंधित कंपन्यांवरती जबाबदारी येईल. तोपर्यंत असा विचार करताना ज्या वेगानं या जाहिराती प्रसारमाध्यमांमध्ये येतात त्या वेगावर सगळ्यात पहिल्यांदा विपरीत परिणाम होऊ शकतो. असं जर झालं तर ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमधली किंवा ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रामध्ये जे कंपन्या करणारी कामं आहेत त्यांना मिळणाऱ्या कामाचा परिणाम वेगळा असू शकतो. त्यामुळे अशा ज्या कंपन्या नोंदणीकृत असतील त्यांचे बाजारभाव खाली येण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं, ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट अत्यंत तीव्रतम स्पर्धेच्या क्षेत्रामध्ये विकत असतो, विशेषतः जो माल गेम ऑफ व्हॉल्युम्सवरती चालतो, गेम ऑफ मार्जिन्सवर चालत नाही, म्हणजे उत्पादन खर्च आणि विक्रीची किंमत याच्यामधल्या फरकावर जे चालतो त्याला गेम ऑफ मार्जिन असं म्हणता येतं. पण प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्यवहार करत राहणं म्हणजे जसं आमचा हर्षद मेहता म्हणायचा की जर एका व्यवहारातनं मला एक रुपया मिळणार नसेल तर मी चार आण्याचे चार व्यवहार करीन, शेवटी एक रुपया मिळाल्याशी मतलब. मग जिथं आपण चार आण्याचे चार व्यवहार करतो it's a game of volume, आणि जिथं आपण एक रुपयाचा व्यवहार करू शकतो त्याला गेम ऑफ मार्जिन असं म्हणतात. मग असा जिथं गेम ऑफ मार्जिन आहे तिथे कदाचित काही वेळेला कंपन्यांवरती कमी परिणाम होईल, पण जिथं गेम ऑफ व्हॉल्यूम आहे तिथे मात्र हा परिणाम मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो, निदान तात्पुरत्या स्वरूपामध्ये तरी नक्की होऊ शकतो. मग उदाहरणार्थ द्यायचं झालं तर ज्याला आपण एफ एम सी जी किंवा ग्राहकोपयोगी वस्तू म्हणतो तिथे हा परिणाम मोठ्या प्रमाणावरती चालतो. कारण मुळातच तिथे आता साधं उदाहरण घेऊ, ज्या साबण बनवणाऱ्या कंपन्या आहेत किंवा जे रेडी टू it अशा पद्धतीची वस्तू देणाऱ्या कंपन्या आहेत, बाजारामध्ये त्यांचीही नोंदणी आहे. अनेक मोठ्या एफ एम सी जी कंपन्यांच्या मूळ उत्पन्नांमध्ये या दोन क्षेत्रांचा वाटा मोठा असल्याची प्रचंड मोठी उदाहरणं आहेत. मग अशा वेळेला, कारण मी आणि माझा प्रतिस्पर्धी याच्या मालामध्ये फारसा फरक नसतो, शेवटी मी कशा पद्धतीने माझा माल सादर करतो, किती वेगाने किती त्वरेने मी वेगवेगळ्या ठिकाणी माझा माल पोचवू शकतो याच्यावरती माझा व्यवहार, माझं उत्पादन, माझी विक्री, माझा नफा, माझं उत्पन्न अवलंबून असतं. मग ज्या अशा ठिकाणी ॲडव्हर्टायझिंगचं स्थान हे फार मोठ्या प्रमाणावर असतं. मग जर त्याच्या वेगावर, त्याच्या कंटेंटवरतीच गणितं येत असतील तर गणितं विचारात घ्यावी लागतात.
पण त्याचा एक सकारात्मक परिणामही होतो. शक्यता नाकारता येत नाही की अशा पद्धतीची जेव्हा जबाबदारी येते त्यावेळेला जे चेहरे अनेकदा वारंवार वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिरातीमध्ये आपल्याला दिसतात, कारण त्यांचा रीच मोठा असतो, त्यांना त्यांचे कायदेशीर सल्लागार सांगतील जरा जपून बरं का, सांभाळून. मग ही मंडळी अशा पद्धतीने वेगवेगळ्या जाहिरातींमध्ये दिसण्याची शक्यता ही कमी होत जाते. मग अशा वेळेला जो नव्यानं आलेला मनुष्य असेल, तो ऍडव्हर्टायझिंग करत असेल तर त्याला ऍडव्हर्टाइजमेंटचे पैसे साहजिकच तेवढ्या मोठ्या प्रमाणावरती मिळणार नाहीत. आता उदाहरण द्यायचं झालं तर जेवढे पैसे अमिताभ बच्चनला एखाद्या जाहिरात करण्यासाठी त्या कंपनीला द्यावे लागतील तेवढे पैसे ती Chandrashekhar Tilakला देणार नाहीये. एखादी कंपनी जाहिरात करताना जितके पैसे विराट कोहलीला देईल तितके पैसे ते दुसऱ्या कोणाला देणार नाहीयेत. बरं, याची सुरुवात आपण आधी झालेली पाहिली आहे. आत्ताच्या I P एलच्या सामन्यांमध्ये आपल्याला जेवढ्या जाहिराती दिसल्या, तुमच्या असं लक्षात आलं असेल की मोठे खेळाडू कमी आहेत आणि छोटे खेळाडू जास्त आहेत. यातनं तुमची ऍडव्हर्टायझिंग कॉस्ट कमी होते. मग जिथे गेम ऑफ मार्जिन असतो तिथे याचा परिणाम तर होतोच, पण इथे जिथे गेम ऑफ व्हॉल्यूम असतो याचाही परिणाम जास्त असतो. अशा दृष्टिकोनातनं बाजारभाव जिथे कमी झाले त्याच्याकरता घ्यायची खबरदारी आणि निर्णय प्रक्रिया वेगळी असते. पण वेगळ्या कारणाने जिथे बाजारभाव कमी झाले आहेत तिथे गुंतवणूकदार म्हणून माझी प्रक्रिया वेगळी असते का, याचा विचार करावा लागेल, नव्हे तो करावाच लागेल. बरं, आता एक सर्वंकष कारण असं आहे की आता एकंदरीतच निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्यांच्या मतदानाकडे आपण वळतोय. इतरही काही राजकीय कारणांमुळे निवडणूक निकालांच्या मतदानाच्या दिवशी बाजारभाव खालती येण्याची शक्यता असते. बर, तसा आजपर्यंतचा आपला इतिहासही आहे. मग याच्यामध्ये दुष्काळात तेरावा महिना म्हणतात अशा पद्धतीचे हे न्यायालयीन निर्णयांची प्रक्रिया होऊ शकते का, याचा विचार करावा लागेल. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय न्यायालयीन निर्णय आणि त्याचे बाजारभावावरती होणारे परिणाम. मनपूर्वक धन्यवाद.